नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष, महाराष्ट्र राज्य. गेल्या चार महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं मन खिन्न आणि हृदय हेलावून टाकणारी एक घटना घडली की बीड जिल्ह्यातील मसाजोग गावाचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचा निर्घृण खून करण्यात आला आणि त्या अनुषंगाने मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी या संदर्भात सगळा महाराष्ट्र या देशमुख कुटुंबियांच्या बरोबरीने राहिला, त्यांच्या समवेत राहिला. यामध्येच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्यासाठी, त्यांच्या पिढीला संस्कार देण्यासाठी शेवटी शिक्षणाची गरज असते आणि त्यातूनच आदरणीय फडणवीस साहेबांनी स्वर्गीय संतोष देशमुख व त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांचे चिरंजीव की संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि धनंजय देशमुख यांचा चिरंजीव सत्यजित या दोन्ही मुलांची संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आदरणीय फडणवीस साहेबांनी घेतली आणि त्यांचे संपूर्ण शिक्षण पार पाडण्याची जबाबदारी स्वतः घेऊन त्यांचे सगळे शिक्षण या राज्याचे शेतकऱ्यांचे नेते, माजी मंत्री तथा आमदार आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांच्या एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूल, इस्लामपूर येथे करून देण्याचे ठरलेले आहे. म्हणजे शेवटी शिक्षणातून संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या विचारांचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही खूप मोठी जबाबदारी आमच्या राज्याचे शेतकऱ्यांचे नेते म्हणून ज्यांना बिरुदावली आहे ते आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांच्या एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये त्या मुलांचं संपूर्ण शिक्षण इथून पुढचं होणार आहे. शेवटी मी सदाभाऊंच्या बाबतीत सुद्धा एक म्हणेन की शेतकरी नेते म्हणून कायमस्वरूपी शेतकऱ्यांचे प्रश्न, अडीअडचणी महाराष्ट्रासमोर मांडत आला आणि हे मांडत असतानाच आपण आपल्या परिसरामध्ये, इस्लामपूर परिसरामध्ये रेठरे धरण येथे एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूल काढून शेवटी या महाराष्ट्राला, या देशाला संपूर्ण एक शिक्षणाचं चांगलं दालन उभा करून दिलेलं आहे आणि या दालनासाठी सुद्धा मी सदाभाऊ खोत साहेबांचं खूप खूप अभिनंदन करेन आणि एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेबांचेही मी अभिनंदन करतो आणि स्वर्गीय संतोष देशमुख आणि धनंद धनंजय देशमुख यांची मुलं चिरंजीव विराज आणि सत्यजित यांनी एस के इंटरनॅशनल स्कूलमध्ये चांगलं सैनिकी शिक्षण घ्यावं आणि आपली वडिलांची आणि चुलत्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी या देशमुख कुटुंबियांचं नाव या महाराष्ट्रामध्ये सार्थक करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, एवढंच मी या दोन्ही मुलांना शुभाशीर्वाद देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.